मी डोणगावमधील शेतकरी अमोल उर्फ अण्णा यादव म, बोलत आहे. अ, आमच्या गेल्या दहा वीस वर्षापासून डी पीचा प्रॉब्लेम, गायकवाड वस्ती डी पी ही पूर्णपणे महिना दोन महिन्याला महिना दोन महिन्याला फेल होत होती. आम्हाला आता नवीनच कार्यकारी उप उपअभियंता म, उपाध्ये साहेब लाभले व त्यांच्या त्यांनी प्रत्यक्षात येऊन आमच्या डी पीच्या डी पीची पाहणी केली असता पूर्णपणे फेस टू फेस जाऊन डी पीवरती पूर्ण दोन्ही अ, फाट्यावरती मोटर चेक करून चेक केल्या असता एकतीस मोटरपैकी एकवीस मोटरा फॉल्ट सापडल्या, त्यातल्या आठ मोटरा क्लिअर सापडल्या आणि पूर्णपणे मोटरावर काढून चेक करून साहेबांनी आम्हाला त्या अ, वेळी ही प्रॉब्लेम कशामुळे होतात तर ह्या साहेबांनी आम्हाला न- नवीन मार्गदर्शन केलं व मार्गदर्शन केल्यानंतर आम्ही म द एक दहा पंधरा मोटरला कॅपॅसिटर बसवल्याच्या नंतर आता नवीन आम्हाला डी पी परत त्यांनी म, बसून दिली व जो आमचा मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीचा प्रॉब्लेम होता तो उपाध्याय साहेबांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळं आम्हाला गेले आज स तगाय सहा सहा सात महिने झाले डी पीला कसल्याही प्रकारचं फ्यूज न जाणं व डी पी न जळणं हा कॅपॅसिटरमुळे पूर्ण आमच्या डी पीला फायदा झाला व जे काय प्रॉब्लेम साहेबांनी कॅपॅसिटर सांगितल्यामुळं आम्हाला जे मागच्या दहा पंधरा दोन वीस वर्षापासूनचा अ, जो आमचा ही फॉल्ट होत होता तो आता एकही फ्यूज जात नाही अहो फॉल्ट होत नाही. असं स- उपाध्याय साहेबांनी चांगलं मार्गदर्शन केल्यामुळं आम्हाला आता कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही. तरी इथून पुढं शेतकऱ्यांना असं माझं सा सांगणं आहे की बुवा जे आता अ, म- आपल्या आपल्या डीपीवरती आपल्याला त्या कॅपॅसिटरची पूर्णपणे आवश्यकता आहे, कारण का आपल्याला क- कमी दाबपट्ट्याने लाईट व्होल्टेज भेटत आहे व कॅपॅसिटर आपलं जवळजवळ लाईट मेंटेन करतं. तरी माझे सर्व शेतकऱ्यांना बांधवांना विनंती की आपल्या प्रत्येक मोटरला कॅपॅसिटर बसवण्याची गरज आहे.